अहमदनगर जिल्ह्याच्या जामखेड नगरीपासून जवळच असलेलं बीड जिल्ह्यातील एक सुंदर गाव म्हणजे भातोडी. आणि या भातोडी गावातील विकास पांढरे म्हणजे गावच्या विकासासाठी सरसावलेलं एक विशेष व्यक्तिमत्व. ते उच्च शिक्षित आहेत, I T engineer आहेत, परंतु गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी त्यांनी गावकऱ्यांची सेवा करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यांच्या मातोश्री या गावच्या सध्या विद्यमान सरपंच आहेत. त्यांच्या माध्यमातून गावाला समस्यामुक्त करण्यासाठी चांगले कार्य हाती घेतलेलं आहे. गावासाठी त्यांना अजून बरंच काही करायचे आहे आणि गावकऱ्यांची शाबासकी मिळवायची आहे. म्हणून अशा या सामाजिक कार्याची आवड असलेल्या विकास पांढरे यांच्या माध्यमातून गावच्या विकास कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे प्रतिनिधी संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी विकास त्र्यंबक पांढरे, राहणार भातोडी. अ, भातोडी या भातोडी या ग्रामपंचायतीमध्ये अ, माझ्या आई सौ छब्बूबाई त्र्यंबक पांढरे ह्या सरपंच आहेत आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी गावामध्ये काम करतो. अ, गेल्या अ, दीड वर्षामध्ये आम्ही गावामध्ये जे काम जे रखडलेले कामं होते, ज- अ, जे समजा रस्ता असेल, बंधारा असेल, हे आम्ही मार्गी लावण्याचं काम केलं. तसेच गावामध्ये काही सार्वजनिक कामं, त्यानंतर वैयक्तिक कामंसुद्धा आम्ही अ, या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. जवळजवळ आम्ही सतरा विहिरी गावामध्ये मंजूर केलेल्या आहेत. अ, त्यानंतर दहा शेताला आम्ही मंजूर केलेले आहेत. तसेच अ, एक ग्रामपंचायत भवन एम आर एसमधून ते आम्ही गावामध्ये मंजूर करून आणलेलं आहे. शाळेचं वॉल कंपाऊंडचं काम आमचं काय झालेलं होतं, काय राहिलं होतं, ते राहिलेलं काम आहे ते पण आम्ही मंजूर केलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या पूर्णपणे गावामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत, ह्या मूलभूत सुविधे पूर्णपणे गाव कसं म, आपल्या पूर्णपणे गाव अ, अ, त्याच्यामध्ये अ, अ, प्रगती करेल, हे आमचा हे आमचं नियोजन राहणार आहे.
तुमच्या सौभाग्यवती गावचे सरपंच आहेत नाही का भातोडीच्या, आणि एकूणच आज मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या कुटुंबाचा सरपंच म्हणून नाही तर एक आदर्श कुटुंब म्हणून आम्ही गौरव करत आहोत.
हो, हो. हो, हो. हां, हां. बरोबर.
मला विचारावं वाटतं, तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, मोठ्या कष्टाने इथपर्यंत तुम्ही कुटुंब आणलं आहे, काय सांगाल नेमकं काय कष्ट घेतले?
हो, हो. हो, हो. काय नाही, कष्ट खूप अ, कष्ट घेतलं साहेब. मी ज्या वेळेला थोडं कर्तृत्वीला लागलो, त्याच्यानंतर अ, खूपच कष्ट घेतलं आम्ही. अ, माझे हं?
तुमचं आयुष्य कसं होतं नेमकं? तुमचं आयुष्य कसं होतं म्हणजे
आयुष्य एकदम खडतर आयुष्य होतं साहेब.
काय करायचे वडील तुमचे?
वडील दगडं फोडायचे काम करायचे, विहिरीचे कामं करायचे व विहिरी बांधकाम वा असे दरवाजे वाड्यांचे बांधकाम करायचे.
बरं, मग तुम्ही हे काम केलं का शिकलात मग?
नाही, मी नाही काय केलं साहेब, पण ते त्यांच्यासोबत मी दहावीनंतर त्यांच्यासोबत जायला सुरुवात केली होती. म्हणलं आपल्याला काय कुठं काही ओळखी नाहीत, पाळखी नाहीत, एकदम हालाकीची परिस्थिती होती. आणि वडिलांच्या हाताखाली जाऊन मग त्यांचं आपलं बांधकाम शिकायचं, दगडं फोडायचे शिकायचे.
त्र्यंबकजी, तुम्ही स्वतः या ठिकाणी धार्मिक आहात, महादेवाचे निस्सीम भक्त आहात.
हां.
आयुष्य बदललं नाही का?
हां, हो.
तर काय म्हणजे कसं आयुष्य बदलते आम्हाला ऐकायचं खरं तर.
नाही नाही, आयुष्य बदलायचं म्हणजे साहेब म्हणजे एक सत्यता माझ्या अंगात एक सत्यता होती. वडील पण एकदम शुद्ध शाकाहारी होते आणि वडिलांच्या पाठीमागं आपण काहीतरी कर्तृत्व करून दाखवायचं बाबा, एवढी गरिबी होती वडिलांची, त्याच्यातून आपण काहीतरी करायचं. एक नशिबाने वडिलांची, आई वडिलांची पुण्य त्याच्यामध्ये मी सर्व्हिसला लागलो आणि अगोदर म्हणजे रोज ह्याच्या मस्टरवर काही दिवस काढले म्हणजे ह्याच्यामध्ये, आणि नंतर मग थोडंसं परमनंट वगैरे झालो.
आयुष्यामध्ये कष्ट घेतले, जमीन कमवली, घर उभा केलं, मुलांना शिकवलं, हे सगळं करत असताना मला असं वाटतं की तुम्ही सतत देत राहिलात नाही का?
हो हो हो. हा, देतच राहिलो साहेब मी. माझ्या म्हणजे मला काहीतरी करावा कुठं काय हे आपोआप होत गेलं साहेब हे.
म्हणजे स्व-, स्व-, स्वतःचा कधी विचार केला नाही का तुम्ही?
नाही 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 साहेब.
लेकरांना चांगलं शिक्षण दिलं.
हो, लेकरांना चांगलं शिक्षण आणि लेकरं आपल्या पाठीमागं व्यवस्थित चांगले निघावं हेच माझा दृष्टिकोन होता.
आज कधी काळी वडील दगडं फोडायचे, काबाड कष्ट करायचे, आणि त्याच गावामध्ये आज तुमच्या सौभाग्यवती सरपंच आहेत.
हो हो हो. काबड कष्ट करत होते सरपंच.
काय वाटतंय आता?
नाही नाही साहेब, एकदम मोठेपणाच वाटतो आपल्याला, बाकीचे काय नाही पण एका लोकांची सेवा आपल्या हातातून घडावा. एक सरकारी योजना येतात आणि ते योजनेचा काहीतरी गोरगरिबांना फायदा व्हावा हा दृष्टिकोन होता. तर ते मंडळी म्हणजे ती पण एकदम थोडी भाग्यवानच आहे काय काय असताना, मग त्याच्यामुळं आनंद आहेच.
आनंद आहे आज. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड या शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं भातोडी हे गाव. तसं हे गाव जामखेडच्या नजदीक, परंतु आष्टी तालुक्यातलं. आणि या भातोडी गावच्या सरपंच सो पांढरेताई, त्यांच्या वतीने त्यांचे चिरंजीव आपल्यासमोर आहेत. तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव अ, विकास त्र्यंबक पांढरे. अ, मी अ, राहणार म- मूळ भातोडी या गावचा आहे, तालुका आष्टी.
भातोडी या गावच्या सरपंच तुमच्या आई आहेत.
हो, बरोबर.
आपण सरपंच प्रतिनिधी आहात विकासजी.
हो हो, बरोबर.
विकासजी, विचार असं वाटतं की एक, अ, भातोडी हे जे गाव आहे अगदी जामखेडपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर, काय सांगाल नेमकं की हे गाव कसं आहे, जिथली भौगोलिक परिस्थिती कशी आहे, इथले सण उत्सव असतील, एकूणच गावाबद्दल, अ, काय सांगावं असं वाटेल?
हो, बरोबर. सर, आमचं हे जे गाव आहे हे अ, आष्टी तालुक्यातील अगदी शेवटचं गाव आहे आणि अ, अहमदनगर जिल्ह्याच्या बाँड्रीवरती आमचं हे गाव येतं. आणि आमच्या गावची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर आमच्या गावातून एक अ, नदी वाहते आणि अ, फार असं काही आम्हाला अ, भौगोलिक अ, म्हणजे अ, जर आपण हे म्हणू की नैसर्गिक देणगी अशी काय आम्हाला काय लाभलेली नाही. तर अ, या ठिकाणी अ, म आमचं हे जे गाव आहे हे अ, थोडंसं दुष्काळ दुष्काळ सदृश आमचे गाव आहे आणि या ठिकाणी अ, पाणी जास्त हे सिजनेबल पाणी असतं. त्यानंतर अ, जसं जसं उन्हाळा अ, संपत संपत येईल तर आमचे प थोडी पाण्याची तीव्रताही वाढत जाते.
एकूणच काय की उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी पुरेसं नसतं नाही का?
हो, पाणी पुरेसं नसतं आमच्या गावामध्ये.
बरं, मग यासाठी अगदी जलयुक्त शिवार योजना असेल किंवा पाणी फाउंडेशनच्या काही कामं असतील नाही का, तर याच्यामार्फत काही आहे का म्हणजे पुढच्या काळामध्ये प्लॅनिंग?
हो. हो, बरोबर बरोबर. हो हो हो. पुढच्या का सर निश्चित आमच्या प- येणाऱ्या दिवसामध्ये आमचं नियोजन राहणार आहे. पाणी फाउंडेशनमार्फत असेल, त्यानंतर अजून काही इतर ज्या पा ह्याच्यामध्ये प- पाणी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था असतील ह्यांच्यावर आम्ही सं संपर्क साधून तर त्यांच्यामार्फत जे काय आमच्या गावामध्ये जलसंवर्धनाचे काम करता येतील निश्चितच आम्ही त्याचं आम्ही नियोजन आम्ही करणार आहोत. तसेच शासनामार्फतही सध्या आमच्या गावातून जी नदी वाहत आहे ह्या नदीवरती बंधारे घेण्याचं कामाचं सुद्धा आम्ही काही प्रस्ताव दिलेले आहेत. सध्या एक आमचं केटीवरचं काम पण आमच्या गावामध्ये चालू आहे.
नदी खोलीकरण आणि बंधारे हे आवश्यक आहे नाही का?
हे फार आवश्यक आहे आमच्या गावासाठी.
कारण
आणि आमचा हा पहिल्यापासून हा मूळच आमचा मुद्दा आहे की आम्हाला गावासाठी आजपर्यंत एकही बंधारा आमच्या गावामध्ये झालेला नव्हता.
कारण जल है तो कल है.
जल है तो कल है आणि त्याच्याशिवाय मग जीवनच नाही आहे ना.
एक आपण उच्च शिक्षित आहात, I T engineer आहात नाही का?
हो.
अगदी बऱ्याच वेळा काय असतं की जेव्हा आपण आय टीत असतो तेव्हा आपण आय टीत असतो <laughs> नाही का?
हो. हा, बरोबर बरोबर बरोबर. हा, बरोबर.
मग ज्या वेळेला मग गावचं राजकारण किंवा कोण गावाकडं जा आहे की नाही, मग या कारण तुमचं पाऊल पुढे असतं म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशामध्ये, मग अनेक देश या ठिकाणी पालथे घालण्यापेक्षा गावाकडे आलात आणि गावच्या राजकारणात रमलात.
हा हा. हो, बरोबर बरोबर. हो, बरोबर. हा, बरोबर. हां. हो. हो, बरोबर. हां.
काय कारण ठरलं की राजकारण करावं असं वाटलं?
कारण ठरलं सर, विषय असा आहे की जसं म्हणजे म लहानपणापासून आम्ही जे गाव म्हणजे जे पाहतोय, मी जसं मला कळतंय तसं माझं गाव मी आहे त्या परिस्थितीला पाहतोय. त्या गावाला कधी रस्ता कधी झालाच नाही. कधी एवढे म तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस पावसाळा होतो, पावसामुळे आमची नदी पूर्णपणे न नदी भरून वाहते. अक्षरशः ज्यावेळेस म म्हणजे उन्हाळा संपत आला की आम्हाला प्यायला पाणी नसतं आणि आम्हाला मग ते दिवस आठवतात की पावसाळ्यामध्ये आपली नदी भरून वाहते आणि आपल्या उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नसतं. तर मग ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे ना, आणि कुठे नाही आणि कुणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय ही परिस्थिती बदलणार नाही.
कुठल्या परिस्थितीत कुठली गोष्ट वाहून गेली नाही पाहिजे, म्हणजे ते पाणी असेल किंवा आणि काय असेल.
वाहून गेली नाही पाहिजे आणि काही काही पण असेल आणि आपल्या शेजारच्या आजूबाजूच्या गावाला विकास होतोय, आपल्या गावामध्ये विकास होत नाही, ही कुठेतरी खंत मनामध्ये राहतेच ना.
वा, निश्चितपणे गावचं पाणी, आपल्या शिवारातलं पाणी शिवारामध्येच राहिलं पाहिजे, आपलं पाणी भेटलं पाहिजे.
हो, आपल्याला पाणी भेटलं पाहिजे, आपल्या लोकांचे ब संवर्धन झालं पाहिजे.
याच हेतूने या ठिकाणी गावकऱ्यांनी तुमच्या कुटुंबावर विश्वास ठेवला. तुमच्या आई आता सरपंच आहेत नाही का?
हो हो हो.
तर विचारावंसं वाटतं, मागच्या दीड वर्षामध्ये किंवा आता इथून पुढे जो कार्यकाळ आहे काय प्लॅनिंग केलं आहे की जेणेकरून म्हणजे मास्टर प्लॅन काय तयार की की जेणेकरून भविष्यात आम्हाला भातोडी अगदी सुंदर पाहायला मिळेल?
हो, बरोबर. हां. हो, मला निश्चित सर. आता सुरुवातीला आम्ही काय केलं होतं, सुरुवातीला आम्ही आमचे जे काही रखडलेले कामं होते आणि जे काही प्रस्तावित मंजूर झालेले काम होते, हे आम्ही सुरुवातीला कामं ते मार्गी लावण्याचं काम केलं. आमच्या गावाचा जो रस्ता होता, हा आमचा रस्ता दोन वर्षापूर्वी मंजूर झालेला होता, पण अजूनही तो चालू होत नव्हता. तो आम्ही पाठपुरावा करून तो रस्ता आम्ही चालू करून घेतलेला आहे. त्यानंतर आमच्या गावात एक बंधारा होता, जो की तो पण दोन अडीच वर्षापूर्वी मंजूर झालेला होता, पण तो काही कारणास्तव काय जे असेल ते ते चालू होत नव्हता. आणि त्याचा पण आम्ही पाठपुरावा करून तो आम्ही बंधारा चालू केला आहे.
चालतो तोच जो जो धडपड करतो नाही का?
हो हो हो
तर आमच्या दृष्टीने आपण जे आहात ते अगदी धडपड्या सरपंच आहात. तर ही धडपड करत असताना जी धावपळ करता तुम्ही, काय नेमका पाठपुरावा सुरू असतो?
हो ना, बरोबर आहे. हो हो. पाठपुरावा काय नाही, ब जे स संबंधित जे डिपार्टमेंट असेल, विभाग असतील, त्या विभागाकडे जाणं, अधिकारी लोकांशी चर्चा करणं, नेमकं अडचण काय आहे किंवा तुम्हाला कुठं अडचण येत आहे, तर त्या अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो किंवा वरिष्ठांना जर भेटायचं असेल तर वरिष्ठांना जाऊन आम्ही भेटतो, पाठपुरावा करतो आणि काही करून काम झालं पाहिजे ही आमची भूमिका असते.
आज News One Maharashtra चॅनलच्या वतीने अगदी कमी काळामध्ये का चांगलं काम केल्याबद्दल तुमचा तुमच्या मातोश्रीचा गौरव करत आहोत. काय वाटतं नेमकं आज?
नाही नाही सर, निश्चितच अभिमान वाटतोय आणि कुठेतरी आपण काहीतरी गावासाठी करतोय ह्याची एक पोच पावती मिळाल्याचा आनंद पण आम्हाला वाटतोय.
पाहिले आपण की आई सरपंच आहेत, परंतु अक्षरशः पूर्ण घर कामाला लागले यासाठी की आपल्याला पद भेटले म्हणून ते काहीतरी बॅनरवर मिरवायचं नाही, तर अगदी ज्या गावाने आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या गावाला खरंच आजचे दिन आपल्याला आणून दाखवायचे आहेत.
हो ना, बरोबर आहे.
कारण पहिला मुद्दा असतो की रस्ता, पाणी, वीज या गोष्टी जर अगदी तुमच्या पूर्ण झालेल्या असतील तर गावकरी पुन्हा काही मागत नाही आणि मग ते या पाच वर्षामध्ये आपल्याला गावकऱ्यांना द्यायचं आहे.
नाही, बरोबर.
मला असं वाटतं की भातोडी गावातील ग्रामस्थ हुशार आहेत की ज्यांनी एका इंजिनियरवर, अभियंत्यावर विश्वास ठेवला आणि अभियंता काय करू शकतो हे सांगायची गरज नाही.
गरज नाही, बरोबर.
मला असं वाटतं की गावचा लीडर हा नेता नसावा, तो अभियंता असावा आणि अभियंता असेल तर निश्चितपणे काहीतरी अभियान राबवल्या जातं, काहीतरी अभियान आणल्या जातात आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये भातोडी हे गाव अगदी सुंदर, स्वच्छ आणि चांगलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आहे <laughs> राबवलं जातं, बरोबर.
विकासजी, आपण नावाप्रमाणे गावचा विकास करावा यासाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितपणे ही मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.